महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक दिनांक 2 जुलै 2025 ला निर्गमन झालेले शासन निर्णय, त्याचा विषय असा आहे बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्र नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये स्थलांतरित करण्याबाबत. या ठिकाणी प्रस्तावना थोडक्यात पाहूया. महिला व बाल विकास विभागाच्या विविध विषयासंदर्भात दिनांक 24/8/2023 रोजी माननीय उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या बैठकीमध्ये राज्यातील ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्र नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये खोल्या रिक्त असल्यास त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याबाबतचे धोरण तयार करून याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा अशा सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने राज्यातील ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्र नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये स्थलांतरित करण्याबाबत धोरण तयार करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होत. या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्र नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये रिक्त खोल्यामध्ये स्थलांतर करण्याबाबतच्या धोरणास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही त्या अंगणवाडी केंद्र जिल्हा परिषद शाळामध्ये रिक्त खोल्या असतील, जिल्हा परिषद शाळेच्या रिक्त खोल्या असतील, रिकाम्या खोल्या असतील तर त्यामध्ये ते स्थलांतरित होईल. 2 नंबरचा या ठिकाणी पाहूया. सदर धोरणाची अंमलबजावणी खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून करण्यात यावी. त्याला काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटी कोणकोणत्या या ठिकाणी आपण पाहूया. सदर धोरण जी अंगणवाडी केंद्र भाड्याच्या जागेत, बघा जे अंगणवाडी केंद्र भाड्याच्या जागेत किंवा समाज मंदिर इत्यादी ठिकाणी कार्यरत आहेत त्यांच्याकरिता लागू राहील. तथापि भाड्याच्या जागेमधील समाज मंदिर इत्यादी ठिकाणाच्या अंगणवाडी केंद्रापैकी ज्या अंगणवाडी केंद्राच्या बाबतीत स्वतः मालकीची इमारत बांधकाम करण्याचे प्रस्तावित आहेत अशी अंगणवाडी केंद्र स्वतः मालकीची इमारत उपलब्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात यावी. पुढे पाहूया. अंगणवाडी केंद्र जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्थलांतरित करताना अंगणवाडीचे सध्याचे ठिकाण, बघा स्थलांतरित करता असताना देखील अंगणवाडीचे सध्याचे ठिकाण व जिल्हा परिषदेच्या ज्या ठिकाणच्या शाळेमध्ये अंगणवाडी स्थलांतरित करायचे आहेत म्हणजे जिल्हा परिषद शाळेचे ठिकाण, अशा ठिकाणामधील अंतर जास्तीत जास्त 1 किलोमीटर पर्यंत असावे. त्यानुसार अशा शाळा इमारतीत कार्यरत वर्ग व कार्यालय यांच्या खोल्या व्यतिरिक्त वर्ग खोली रिकामी व शिल्लक असल्यास अशी वर्ग खोली अंगणवाडी केंद्राकरता उपलब्ध करून देण्यात यावी, म्हणजे जिल्हा परिषद शाळेमधील.
अंगणवाडी वर्ग खोली देताना शाळेमधील, बघा, अंगणवाडी वर्ग खोली देत असताना शाळेमध्ये ज्या काही सुविधा उपलब्ध असतील त्या सुविधेचा वापर त्या अंगणवाडीला देण्यात येणार आहे. म्हणजे शाळेमधील स्वयंपाकगृह, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, क्रीडांगण, क्रीडा साहित्य इत्यादी सुविधांचा अंगणवाडी केंद्रामधील बालकाकरिता वापर करण्याची अनुमती राहील. पुढे पाहूया. सदर वर्ग खोलीची किरकोळ दुरुस्ती तसेच अंगणवाडीच्या लाभार्थ्याच्या दृष्टीने अंतर्गत सजावट व व्यवस्था करण्यास महिला व बालविकास विभागाच्या यंत्रणेस अनुमती राहील. बघा, जे जिल्हा परिषदेची खोली दिली असेल त्या खोलीची किरकोळ दुरुस्ती राहिली असेल किंवा अंगणवाडीच्या दृष्टीने त्या बालकाच्या दृष्टीने सजावट करायची राहिल्यास त्याला मदत महिला व बालविकास विभागाच्या यंत्रणेस मदत करणार. पुढे पाहूया. अंगणवाडी केंद्राचे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्थलांतर करण्याकरिता संबंधित पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी व त्यांचे अधीनस्थ गट शिक्षण अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, पंचायत समितीच्या बांधकाम शाखेचे प्रतिनिधी यांनी संयुक्तपणे त्यांच्या क्षेत्रातील अंगणवाडी केंद्र व जिल्हा परिषद शाळा यांचे सर्वेक्षण करून जी अंगणवाडी केंद्र नजीकच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतरित करणे शक्य आहे अशा अंगणवाडी केंद्राच्या स्थलांतराबाबतचा निर्णय घ्यावा. म्हणजे या साहेब लोकांनी तो निर्णय घ्यावा. तसेच अंगणवाडी केंद्राकरता शाळेच्या इमारतीमधील वर्गखोली उपलब्ध करून देताना शाळेची इमारत वर्गखोली संरचनात्मक दृष्ट्या वापरण्यास योग्य व निर्धोक असल्याबाबतची दक्षता घ्यावी. म्हणजे इमारतीचं बांधकाम चांगलं आहे हे देखील आपण पाहणे आवश्यक आहे. त्यानंतर सदर वर्गखोली अंगणवाडी केंद्राकरता वापरण्यास उपलब्ध करून देताना सुस्थितीत उपलब्ध करून देण्याची दक्षता संबंधित मुख्याध्यापक किंवा केंद्रप्रमुख यांनी घ्यावी. तसेच सदर वर्ग खोली उपलब्ध करून देताना शाळेची इमारत बहुमजली असल्यास अंगणवाडी केंद्रातील बालकांना वयोगट विचारात घेता तळमजल्यावरील वर्ग खोली उपलब्ध करून देण्यात यावी. बालकांचं वय कमी असल्यामुळे वयोगट विचारात घेऊन जर इमारत दुमजली असेल तर खालची जी तळमजल्यावरची वर्गखोली त्यांना त्या अंगणवाडीला उपलब्ध करून देण्यात यावी. अंगणवाडी केंद्र स्थलांतरित केल्यानंतर त्या शाळेमध्ये विजेची सुविधा उपलब्ध असल्यास अशा अंगणवाडी केंद्राकरता शाळेमार्फत विजेची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. बघा, अंगणवाडी केंद्र स्थलांतरित केल्यानंतर, जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतरित केल्यानंतर ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये विजेची सोय असेल तर त्या अंगणवाडी केंद्राला देखील शाळेमार्फत विजेची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. जी अंगणवाडी केंद्र जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्थलांतरित करण्याकरता वर्गखोली उपलब्ध नाही. बघा, आता अंगणवाडी केंद्र किंवा अंगणवाडी जर जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतरित करत असाल आणि जिल्हा परिषद शाळेत ते वर्गखोली उपलब्ध नसेल, परंतु त्या शाळेच्या आवारामध्ये अंगणवाडी केंद्र बांधकाम करता जागा उपलब्ध होत असल्यास, बघा, म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये जागा उपलब्ध होत असल्यास अशा ठिकाणी अंगणवाडी केंद्र बांधकाम, मग त्याचं बांधकाम कोण करणार? तर बघा, अंगणवाडी केंद्र बांधकाम महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद व संबंधित बांधकाम यंत्रणा यांनी विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून करावे. पुढे पाहूया. ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतः स्वतः मालकीची इमारत आहे. बघा, ज्या अंगणवाडी केंद्रांना अगोदर स्वतः मालकीची इमारत आहे, परंतु इमारत जीर्ण अवस्थेत आहेत व त्याकरता नवीन अंगणवाडी बांधकाम करण्याचे प्रस्तावित नाही, अशा अंगणवाडी केंद्राचे देखील नजीकच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये वर्गखोली उपलब्ध असल्यास त्या ठिकाणी स्थलांतर करता येईल. तथापि सदर वर्गखोली बांधकाम सुरक्षित आहे याबाबत पंचायत समितीचे बांधकाम अभियंत्याचे प्रमाणपत्र घेतल्यानंतरच स्थलांतर करण्यात यावे. सदर धोरणाची अंमलबजावणी संबंधित जिल्हा कार्यकारी अधिकारी, महिला व बाल विकास व जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद, गट विकास अधिकारी, पंचायत समिती, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी समन्वयाने करावी. सदर धोरणांची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरता जिल्हा स्तरावर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. बघा, म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये अंगणवाडी आता स्थलांतरित होणार आहेत, त्यासाठी जिल्हा स्तरावर एक समिती नेमलेली आहे. ती समिती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जिल्हा स्तर समितीचे अधिकारी आणि पदनाम या ठिकाणी दिलेले आहेत, स्थापन करण्यात येणार आहेत. त्यानुसार त्याची अंमलबजावणी होणार आहेत. जिल्हास्तरीय समितीची दर 3 महिन्यांतून एकदा बैठक आयोजित करून प्रस्तुत प्रकरणी झालेल्या कार्यवाहीचा आढावा घ्यावा. त्याबाबतचा अहवाल आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांना सादर करावा. मग अशा प्रकारचं GR निर्गमित झालेलं आहे. आता आता अंगणवाडी केंद्र हे जिल्हा परिषद शाळांच्या जागेत स्थलांतरित होणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.